नमस्कार, मी रेणुका, अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या तिसऱ्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. वारी म्हणली की आठवतो तो म्हणजे भक्तीचा, आनंदाचा आणि सुखाचा एक अलौकिक प्रवास. सामान्यतः मनुष्याच्या ठाई असणारा अहंभाव ओलांडला की त्याचा वारकरी होतो आणि मग तो वारकरी वारीच्या संपूर्ण प्रवासात तन मनाने त्या सावळ्या विठ्ठलाच्या चरणी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या अंगीच्या प्रत्येक स्पंदनांना फक्त विठूचाच लळा लागतो. त्याच्या इंद्रियांच्या चेतना त्या हरिनामाशी एकरूप व्हायला लागतात. जगद्गुरू संत तुकोबाराय त्यांच्या अभंगातून ह्याच वारकऱ्याच्या मनीचे भाव बोलत असावे. तुकोबा म्हणतात, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही घ्या रे डोळे सुख पहा विठोबाचे मुख, तुम्ही घ्या रे डोळे सुख पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मना तेथे धाव घेई राहे विठोबाचे पायी, मना तेथे धाव घेई राहे विठोबाचे पायी. तुका म्हणे जीवा, तुका म्हणे जीवा, नको सोडू या केशवा, नको सोडू या केशवा. विठ्ठल आणि त्याच्यावरचा भक्तिभाव हा या संपूर्ण भूतलावर संतांपेक्षा चांगला कुणीच जाणला नाही किंवा तो तेवढ्या समरसतेने एकपणाने जाणून घ्यायला कोणाला जमला नाही. म्हणून तर आज शेकडो वर्षांनी देखील त्यांच्या लिखाणातला भाव हा वारकऱ्याच्या मनातील भावनांचा चपखल ठाव घेतो, किंवा असं म्हणूया की त्यांच्या ह्या शब्दवारीतून प्रत्यक्ष विठुरायाच आपल्याशी बोलतो. जय जय राम कृष्ण हरी. चला भेटूयात उद्या शब्दवारीच्या पुढच्या रचनेसोबत. तोपर्यंत तुम्ही मुक्तावलीला लाईक, फॉलो आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.